आणि शुभ सकाळ सगळ्यांना. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. वाजले आहे सव्वा सहा. आले कामावर, चालले आता, लय उशीर झाला. लवकर आवरते, चार वाजले पासून उठले, लवकर काय निघणं होत नाही घरातून. म्हणलं चला एक व्हिडिओ काढा सकाळी सकाळी, सकाळचं वातावरण दाखवा मस्तपैकी. दम लागलाय इथपर्यंत चालून येऊस तर. छान असं वातावरण सकाळचं, थंड हवा सुटली. दोन दिवस लय थंडी होती, आज थोडी कमी आहे जरा. चला जाते आता कामावर, काम करून घेते. लिफ्ट सगळे वरती गेल्यात, काय करावं. आले आले आले. आले चालले पाच माळ्यावर. चल बाई लवकर,
Doors closing.
झालाय उशीर. जाते आता, काम करून घेते, नंतर बोलते, बाय.
Going up.
आले लिफ्टमधून बाहेर, आता चला काम करते, बोलते नंतर. अजून बघा सव्वा सहा वाजले तरी बाहेर अंधार आहे बघा. तर चला नंतर बोलते, काम करते आता. आता वाजले आहेत सहा चाळीस झाले आहेत आणि थोडा थोडा उजेड झाला आहे आता इकडं. सहा चाळीस झाले, तर आता मी आले पंचेचाळीस माळ्यावर. पाच माळ्यावर काम करून आले, आता पंचेचाळीस माळ्यावर आले. एवढे उंच आले कामावर, बापरे काय करायचं. काम करणं गरजेचं आहे, जिथं असेल तिथं करावं लागतंय. भीती वाटते एवढ्या वर यायला, पण काय करायचं, यायचं लिफ्टने. आता जवळजवळ पावणे सात होत आले तर तर आता जाते. आता एक दीड तास इथंच लागेल आता जेवण बनवायला. तर चला जाते आता, आता इथं जाते, करते काम. आणि आपल्या गावालेच आहेत, काही टेन्शन नाही. चला जाते आता.